नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा. गुड न्यूज आहे, मान्सून पुढील पाच दिवसांमध्ये केरळमध्ये दाखल होणार आहे. यंदा कशा प्रकारे पाऊस कोसळणार आहे किंवा होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मान्सून पुढील पाच दिवसामध्ये म्हणजे शुक्रवारी अन्यथा शनिवारी केरळमध्ये दाखल होणार असल्याचा नवा अंदाज जो आहे तो सोमवारी हवामान विभागाने दिला आहे. दरम्यान रेमल चक्रीवादळ जे आहे ते पश्चिम बंगालच्या किनारपट्टीकडून बांगलादेशाकडे निघून गेले आहे. त्याचा वेग मंदावला आहे. या वादळामुळे मान्सूनची दुसरी शाखा वेगाने पूर्व किनारपट्टीच्या जवळ आली आहे. त्यामुळे एक जून नंतर संपूर्ण देशामध्ये मान्सून वेगाने प्रगती करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मान्सून यंदा एकोणीस मे रोजीच अंदमानात आला. मात्र बंगालच्या उपसागरात आलेल्या रेमल चक्रीवादळामुळे केरळची शाखा किंचित मंद झाली होती. त्याची दुसरी शाखा मागून येऊन पुढे गेली. ती आता बंगालचा जो उपसागर आहे पार करून भारताच्या पूर्व किनारा किनारपट्टीच्या जवळ आली आहे. मात्र रेमल चक्रीवादळाची गती कमी होताच पुन्हा केरळकडील शाखेने गती घेतली आहे. मान्सून शुक्रवारी अन्यथा शनिवारी केरळात येईल असा ताजा अंदाज जो आहे तो हवामान विभागाने दिला आहे. आता बघा की दक्षिण अरबी समुद्राकडे मान्सूनची प्रगती कशी आहे. पुढील पाच दिवसामध्ये केरळमध्ये मान्सून दाखल होणार असून त्यासाठी परिस्थिती अनुकूल असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. तो दक्षिण अरबी समुद्र, मालदीवचे उर्वरित भाग, कमोरियन, लक्षद्वीप परिसरातील काही भागांसह केरळच्या दिशेने निघाला आहे. रेमल चक्रीवादळामुळे मान्सूनची बंगालच्या उपसागराकडून दुसरी शाखा सरकत आता पूर्व किनारपट्टीजवळ आली आहे. तर केरळची शाखा किंचित मंदावल्याने ती एकतीस मे ऐवजी एक जून पर्यंत केरळात दाखल होण्याचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच येणाऱ्या एक जून पासून केरळमध्ये पाऊस सुरू होईल आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता पावसाचा अंदाज. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.